नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता स्वामींचा प्रकट दिवस येत आहे, तर स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपली कोणती एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपण एखाद्या नोकरीसाठी प्रयत्न करत आहे किंवा घरातील कोणती इच्छा आहे जी पण काही असेल आपल्या, अशी आपण खूप प्रयत्न करतो पण त्यामध्ये आपल्याला यशच मिळत नाही, अशी एखादी गोष्ट आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे की औदुंबराचं जे वृक्ष आहे तर त्या वृक्षाला मग काय करायचं आहे, आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही ही वस्तू कधीही अर्पण करू शकता. शक्यतो तुम्ही गुरुवारी केलात तर सगळ्यात चांगले. जर गुरुवारी नाही शक्य झालं तर इतर दिवशी पण तुम्ही ही वस्तू अर्पण करू शकता. तर मग त्यामध्ये काय काय वस्तू घ्यायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे 31 मार्चला. तर 31 मार्चपर्यंत आता बऱ्याच जणांनी 21 दिवसाची सेवा चालू केली असेल, तर कोणी 11 दिवसाची सेवा चालू करणार असेल. तर आता स्वामींच्या सेवा ज्यांना करणं शक्य होत नाही त्यांनी मग काय करायचं आहे, दररोज आपल्याला स्वामींना जी आवडते ती एकच सेवा करायची आहे. जर काही जणांनी काही चालू केलं असेल की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण चालू केलं असेल किंवा मग कोणी 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण, ज्यांना ज्या गोष्टी शक्य होत असतील त्यांनी मग स्वामींच्या अशा पद्धतीने मग सेवा चालू केल्या असेल. तर आता ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे असेल तर तेव्हा मग त्या महिलांनी मग कोणती सेवा करायची आहे किंवा घरामध्ये सुतक वगैरे असेल, आता स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी त्यांना सेवा करायची आहे पण सेवा करण्यासाठी मग घरात अडचणी असल्यामुळे सेवा करायला जमत नाही, तर त्यावेळेस मग तुम्ही ही एकच सेवा करू शकता, ती म्हणजे स्वामी समर्थ नामाचा लिखित नामस्मरण. आता त्यावेळेस काय करायचं आहे, आता जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यावेळेस तुम्ही ही सेवा करू शकता. कारण की त्यासाठी काय करायचं आहे, एक वही घ्यायची आहे आणि त्या वहीवरती श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने मग तुम्हाला जेवढ्या वेळा लिहिणं होईल तेवढ्या वेळा स्वामींचं नामस्मरण म्हणजेच की नाव लिहायचं आहे. आता बऱ्याच महिलांना स्वामींची सेवा करायची असते पण त्या महिलांना लिहिता येत नाही, तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, त्या महिलांनी मग यूट्यूबवरती श्री स्वामी समर्थ या नामाचा जप लावलात आणि मग तुम्ही श्रवण केलात आणि श्रवण करत करत तुमच्या पण तोंडात मग स्वामींचं नामस्मरण होतं. अशा बऱ्याच महिला किंवा दादा वगैरे आहेत की त्यांच्याकडे स्वामींचा फोटो नाही, मूर्ती नाही, जपमाळ नाही, तरी पण त्यांना सेवा करायची असेल तर त्यांनी मग अशा पद्धतीने मग सेवा करायची आहे. आता जर काही महिलांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण चालू केले असेल तर त्या महिलांनी मग आता स्वामींच्या आपण प्रकट दिनापर्यंत नेमक्या कोणत्या सेवा करतो, तर आता सगळ्यात पहिली म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथामधील आपण दररोज 3 अध्याय वाचन केला तरीही चालेल. कारण की 3 अध्याय कशामुळे की पहिला म्हणजे आपल्या भूतकाळासाठी, दुसरा म्हणजे भविष्यकाळासाठी आणि तिसरा म्हणजे वर्तमान काळासाठी. म्हणून मग अशा पद्धतीने आपल्याला दररोज 3 अध्याय वाचन करायचे आहे. आता बऱ्याच महिलांनी 21 दिवसाचं पारायण चालू केलं असेल, त्यांनी मग दररोज एक पठण म्हणजे 1 ते 21 अध्याय असतात त्यामध्ये, तर त्यांनी तशा पद्धतीने सेवा चालू केली असतील. तर दुसरी गोष्ट म्हणजे की तारक मंत्र. तारक मंत्र मग 11 वेळा म्हणणे. आता तारक मंत्र बऱ्याच जणांना म्हणणं शक्य होत नाही, त्यावेळेस मग तुम्ही एक वेळा म्हणलात दररोज तरीही चालेल. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे की श्री स्वामी समर्थ नामाचा जप, तो म्हणजे 11 माळी जप. आता नामस्मरण करत असताना काय होतं की आपण यापैकी जरी कोणतीही एक सेवा आपण जरी केली तरीही चालेल, पण आपण दररोज ज्या वेळेमध्ये सेवा करतो त्याच वेळेमध्ये आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता औदुंबराच्या वृक्षाखाली आपल्याला ज्या आपण काय वस्तू अर्पण करायच्या आहेत तर त्या कधी करायच्या आहेत, सकाळी करायच्या का सायंकाळी करायच्या. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास असतो, त्यामुळे मग औदुंबराच्या वृक्षाला आपण जे आपण काय वस्तू वगैरे अर्पण केल्या तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता तो दिवा बनवल्यानंतर त्यामध्ये मीठ न टाकता दिवा बनवायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद टाकून पण एक दिवा बनवू शकता. आता जर तुमच्या जवळपास मंदिर असेल किंवा मठ असेल, तिथे औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथे जाऊन पण तुम्ही ह्या वस्तू अर्पण करू शकता. जर नसेल तर किंवा मग जवळपास एखादा वृक्ष असेल तुमच्या घराच्या जवळपास, मंदिर वगैरे नाही, तरीही तुम्ही त्या वृक्षाला पण ह्या वस्तू अर्पण करू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. हे सगळं एकत्र मिश्रण बनवायचं आहे पाण्यामध्ये आणि ते पाणी घेऊन मग जिथे औदुंबराचं वृक्ष आहे आपल्याला तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपण जो दिवा घेऊन गेला आहे तर तो दिवा मग प्रज्वलित करायचा आहे. तिथे तुम्ही शक्यतो हा दिवा तुपाचाच लावायचा आहे. जर आता तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावलात तरीही चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे की औदुंबर वृक्षाला पाणी घालायचं आहे. जे आपण तांब्या भरून घेऊन गेला आहे तर ते पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मग पाणी घालून झाल्यानंतर औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रदक्षिणा घालत असताना मध्येच थांबायचं नाही किंवा कोणाशी बोलायचं नाही. त्यामुळे आपण जे आपण काय सेवा वगैरे करतो किंवा मग आपण प्रदक्षिणा घालत असताना आपलं लक्ष विचलित होतं, त्यामुळे मग प्रदक्षिणा घालत असताना आपण फक्त मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा घालायचं आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर औदुंबराच्या खोडावरती आपलं डोकं टेकवायचं आहे आणि मग आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग सांगायची आहे. आता घरामध्ये जे पण काय असेल, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. घरातील कोणतीही इच्छा असेल, पैशांच्या बाबतीत असेल किंवा मुलाबाळांच्या असतील किंवा मुलबाळ होत नाही, जी काही इच्छा असेल तुमच्या, त्याबद्दल मग खोडावरती डोकं टेकून मग दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि मग मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे तिथे बसून तुम्ही मंत्र म्हणू शकता, म्हणजेच की दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की आता जर तुम्हाला जर शक्य होत असेल तर प्रकट दिनापर्यंत तुमच्या तिथे जवळपास जर औदुंबराचं वृक्ष असेल तर मग तुम्ही दररोज 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण की काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळं आता आपल्याला त्या दिवशी जरी शक्य झालं नाही तर आपण जर ह्या दिवसामध्ये जे आपण काय म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ज्या काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज नक्की देतात. त्यामुळे मग आपल्याला जवळ असेल वृक्ष जवळ असेल किंवा मंदिर जवळ असेल तर आवर्जून तुम्ही वृक्षाला 11 प्रदक्षिणा दररोज घालत जा. कारण की काय होतं की औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यामुळे कुष्ठरोग बरे होतात. त्यामुळे मग तुम्ही जवळपास वृक्ष असेल तर दररोज प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि तुम्हाला जरी इतर कोणत्याही सेवा करणं शक्य होत नसेल, स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत तर स्वामी महाराजांची तुम्ही एकच सेवा करायची आहे, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तर हा मंत्र तुम्ही दररोज मोबाईलवर लावून पण तुम्ही श्रवण करू शकता. तर स्वामींचं नाम घेण्यासाठी वेळ काळ लागत नाही. फक्त तुम्ही हा उपाय करत असताना काय करायचं आहे, ज्यावेळेस महिलांना मासिक धर्म असेल त्यावेळेस हा उपाय करायचा नाही. तर हा उपाय मग घरातील इतर कोणतीही व्यक्ती करू शकते. ज्या दिवशी मासिक धर्म नसेल महिलांनी त्या दिवशी मग हा उपाय करायचा आहे. 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये तुम्ही म्हणजे ह्या वस्तू अर्पण करू नका, म्हणजे शक्यतो तुम्ही सायंकाळीच ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. ह्या ज्या वेळेस आपण वस्तू अर्पण करतो तर आपल्या ज्या पण काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराज आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असे काहीच नाही की जे स्वामी महाराज करणार नाहीत. सगळ्या गोष्टी स्वामी महाराज शक्य करतील. त्यामुळं मग ह्या ज्या सेवा आहेत तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. प्रकट दिनापर्यंत तुम्ही कधीही केलात तरीही चालेल आणि प्रकट दिनाच्या दिवशी जरी केलात तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.